खांदी तर लघवी आली बाहेर.
<laughs> कोणाची?
मांजरीची.
होय.
जायची खाड्यात. भरकून गेली खाड्यात.
होय. ते जागते बी अजून.
खड्डा करत तर लघवी आली. पळती मग खड्ड्यात.
मने, ए मने, तुला संडास आवरली नाही वय?
मग काय माहिती.
मग तर बसलेली. म्हणजे तिला लघवी करायची होती.
हा.
आणि
आधी खड्डे करतच लघवी आली मग खेळते.
<laughs> तुझे
आजे बॉटलीतलं पाणी दे.
तो आपला एन्जॉय केला तिला.
हा.
तू बघतच होती तिला. ए मन, मन, ए मन.
मने चल इकडे.
कशी मला बोलते का मनीषा? माझ्यावर रागाला गेली तू?
हं?
ए मन, अगं इकडे बघ ना.
मने.
म्हण तू रागाला गेली? हा, धर पैसे धर, चल. पैसे धर, धर जा तू, तुला दूध आण जा, जा धर पैसे घे, धर, हा धर पैसे घे की. पैसे घे की. हा धर. हा धर ना. बघा प्रेक्षक हो, आपली मन्नू आता का नाही पोटोशी आहे, प्रेग्नेंट आहे. तिला अजिबात मन तिचं कुठंच लागत नाही आणि सतत
अर्ध्या वयस होते का तुझ्यासोबत?
मनो खेळ की ग मनो, मनो खेळ ना ग, मनो खेळ ना ग बाळा. काय तू रुसली ग मनो, काय तू रुसली या?
बघा प्रेक्षक हो, आपल्या मनोला ना जुलाब लागली. श्रीराम मध्येच आला, 50% ऑफ झाला. मनोला आपल्या जुलाब लागली, काय करायचं मनोला? मनो, तुला जुलाब लागली बाळा? हा, जुलाब लागली? थांबा, आपण आजीला विचारू तुला कसा कसा कंट्रोल झाला नाही ती. हा थांब, हे धर, तवर ह्याला खेळ धर. नाही अहो आई हाय की मोडत्यात नवी. धर धर, हा खेळ. बस बस, आता मी चालली तिकडं. आजीला विचारणार आहे तुझ्याबद्दल. काय आता तर कसं बघतंय आता ग बाया. आपल्या प्रेक्षक बांधवांना आणि भगिनींना सांग म्हणावं कमेंट करा, तुम्ही कोणत्या कोणत्या गावावरून बघताय आमचा व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा? मी छतुकली मनी तुमच्या कमेंटची वाट बघते. हा असे म्हण म्हण ना.
जय श्रीराम.
जय श्रीरामच येतोय बघा. का तिला बच्चे होणार आहे, ती पोटुशी असल्यामुळं ना तिला अजिबात काय असं ऊन बिन सहन होईना, सतत पाणी पिते आणि असं धापा टाकते. चला आपण आजीला विचारू तिच्याबद्दल झालेली गंमत.
ती खडा करत होती बर का, खडा खडा करीत करीत मुतली आणि मग ती खड्यात शिरायला लागली.
हा. <laughs> हा.
तर मला हात आले, तिला आवडली नाही मुती.
<laughs> होय.
हम्म.
आणि परत आणि
मग आधी बाहेर लगी झाली, मग ढोंगाट करते ह्याच्यात.
<laughs> बया काय गंमत आहे. आणि तिला जुलाब लागली आणि वाटली आहे का नाही?
हा,
<laughs>
माणसावानी काय माणूस लगी बसते पटकून कुठे तरी खडा करीत करीत लघवी आली, मग ती ढुंगाण करते खड्यात.
हा. <laughs>
मला हात आलं
तिला आवरलीच नाही बघ लघवी.
लघवी.
हा, तिनं मस्त खड्डा खंदून प्रयत्न केला.
माझा पण रिझल्ट येणार आहे, मला तर माझा रिझल्ट.
बरं, आपल्या प्रेक्षकांना सांग म्हणावं कोणकोणत्या गावावरून आहे तुम्ही आणि कमेंट करत जा. ही टिंगल उडवायला लागली ती सगळीजण घरातली, म्हणून ती सगळ्यांना कशी बघते बघा. तो का आता तिला लाज वाटायला लागली सगळ्या गोष्टीची, बिन लाजवणी पडली. ए म्हणू काय झालंय, लाज वाटली काय?
उद्या नाही समजा मांडीवर बघा.
हात दिसते ते काय माझे?
अरे तू शर्ट का घातला नाही?
गरमी.
गरमी, उन्हाळा. दादी आईला सांग की काय झालं म्हणणीच.
आता खडे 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 मुतली.
मग त्याची ढोंगाट करते भरत भरत.
<laughs>
तिला सहन झालं नाही.
हो, ते बघतात काय बाया लोक म्हणून.
आवरलं नसेल का तिला?
हा, मग हसू आलं बाया.
काय बाया अवघड आहे. बघ की कशी बघते तो, कशी बघते तो, लाजती या लाजती या.
मना मना का बाय मुतले वय तू?
हा, तो ग लाजायला लागली.
मना मनीचा.
हा. हा.
माझ्या
आता बघ ना सुद्धा.
मन्या मना
उकरी पंजाना उकरीत होती
हा.
आवरलं.
तर बरंच लगे आली भरभरात फिरती खाल्या.
माग मोर बघितलं ना ग तिनं.
आता होईल बघा, आता बाहेर मुतले.
आताच नाही बघ, एक अजून दणदणीत पाऊस पडला ना मग होणार. पावसाळ्याच्या भर तोंडात पडणार बघ ती, मग पावसाळ्यात आपदा.
मग किती किली काढत होती.
इथं दोन टायला मुरुम टाकून घ्यायचा आहे बघ.
खळप सोडावं लागल.
कशाला?
खाली गटरात.
नाही नाही, वर लेवलला ह्याच्या लेवलला करून घेतलं ना आणि पत्रावरनं टाकलं ना मग काय नाही.
काय बघू दे
अयो व्हिडिओ तयार करते मी तशी.
त्यात.
I I I, अगं याच्यात मी व्हिडिओ बनवते, नको काय बी बोलू. तेवढं कट करून टाकते, त्याचं काय नाही.
चला झालं का? पाणी घेऊ का?
60% पडले असतील करेक्ट ना?
बघ लक्षी बघ. आरती कवा यायची ग?
हा.
लक्षला 300 पडली, 300 पडली.
300.
ए, तिला कशाला दावलं? तिला कशाला दावलं?
काय दावलं?
तिला व्हिडिओ मध्ये दावलं नको ना.
कसं आहे बघितलं का गजाननचं?
ए आणते इकडं.
बहिणीला व्हिडिओमध्ये आणायचं नाही, मोठ्या बहिणीला. बहिणीचं संरक्षण करतोय भाई. बघू भाईचा मुखडा दाखव. अल्लू अर्जुन.
तिला
मला सांगावं बहिणीनं दादांनो की आपल्या शंभूचं डोळं अल्लू अर्जुन वणी दिसतात का? हे बघू रे दाखव.
कुठली?
ए पोरे आणते इकडं.
अरे इकडं फिरव की, दिसतात का हो? छोटा अल्लू अर्जुन.
190 पडले तिथे 20-20 करून.
अगं बघ की.
अर्धे.
तर प्रेक्षक हो, आजचा व्हिडिओ इथंच. तर बघूया आपल्या राणीचा परत ना. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.